त्या बघ काय हे उचल कुबडी कुबडी, थांब थांब थांब, त्याच्यावर देस, पण त्याच्यावर देस, त्याच्यावर देस, त्याच्यावर देस, पण देस. हे बघ काय बाजार आले बाजार. शिंगाली शिंगाली चिंबोरी डॉमा काय पाहिजे सांगा बघ.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ आपली आज आपण शिंगाल्याची जाला टाकायला चाललो. तर बघू काल यांना काही शिंगाल्या नव्हत्या, आज का ते शिंगाल्या होत्या. आणि जर शिंगाली नसते तर आपण बोईचा पण झोला मारू. तर बघू आज आपल्याबरोबर लोके आहे आणि सोमाना आहे. आपण जवळच जाणार आहोत हे साईडला. तर बघू आपल्याला कधी शिंगाल्या होतात. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जाम पाणी पडतो होता म्हणून रेनकोट घालून आलो, तर आता ऊन पडायला लागला. बघा लय बेकार दिवस चालले मित्रांनो, लय म्हणजे लय. जलपरा मित्रांनो, होडीन आपला मोठ्या होडीनं जाणार, डाऊन डाऊनच जाणार आहोत वरीत वरीत. तर बघू जर विचार बदलला तर आम्ही चिंबोरांना पण जाल बुरू डायरेक्ट. चिंबोरा तरी भेटली जावाला.
A few minutes later.
जाला टाकायला सुरुवात केलेली आहे. ब्लर होईल का रे? हा, ही आपली जाल बुडणार आहे, शिंगाल्यांची जाल. तीन बोटी झाल्या, तीन बोटी. तर बघा ही आपली बॉटल निशाणी आणि आपण ब्लॉक टेकला या, म्हणजे तो जाल तयारच राहिला पाहिजे. आणि वट आहे म्हणजे पाणी सुकतंय. हे बघा आता आपली जाला चालली. गुतले बघ. बेसूनची भेटलीच ना, वारा टाकत, वारा टाकणार. जाम वारा, जाम वारा. कुठे गुतले बघ. नाही भाई, हे तर पान कावलात नाही. हे बघा का ते
बहती हवा का बदन
चलो फुरफक्का फुरफक्का.
फिर से उड़ चला, उड़ के चला है चांदनी तुम्हारे हवाले दूर दूर.
हे बघा का त्यात मित्रांनो. आणि माझा मोबाईल आता डायरेक्ट खिशान.
डायरेक्ट आणखी
आपण आता या बोईचा जाल टाकणार आहोत.
वरती घेतला का जरा स्वतःच्या वरती?
भेटूया लवकरच. जाला उचलच्या टायमाला डायरेक्ट व्हिडिओ चालू करीन पाणी यायला.
हा
तर मित्रांनो आपण दोन जाला टाकलेले आहेत. आता आपण बोईचा झाला जेवायला चालल्यावर, कारण आपला अजून जाम टाइम आहे. अजून येईल ना होईल. आणि सव्वा कधी वाजतील रे येईल?
अडीच.
2:30 वाजता येईल वेळ. तर आता आपण जाऊ दरीन अजून ऐसा जवळजवळ आणि त्या बोईचा झाला टाकू. बघू आपल्याला कधी काय काय गावतं. मिक्स मावरा
पण तवरा नाही आहे.
बोईचा जाल. हे एरिया आहे सागर विहार. जोडपा लोकांना माहिती असेल हे एरिया. थोडासा प्रॉब्लेम झाला आमचा जाल जरा अजून दरी लावायला पाहिजे होता. आणि दरीन जाम मोठा मोठा बोईस होता. पण आता बघूया जाल आणि काय भेटतंय. बोईस भेटू शकतं, मोठा मोठा बोईस आहे. तर जाम आवाज येले यार. बघू आता आपण जाल उचलू. बोईस जाम आहे पण लागण आहे. ते आमचा जाल गुतलेला आहे बघ. पल्लो झालेले आहे, बोनी झालेले आहे. काय ते
कोणी जाम
चला रेस्क्यू. बोईस आलेला आहे मित्रांनो. ती चिंबोरी आली, चिंबोरी ठेव दे लासला कार का निघल. कागदान ठेव चिंबोरीला. वारात जाम गेले रे यार. बाबा एक काय बोईस आहे झाला
हा ते बाहेर आहे.
तो एक आहे डॉमा आहे. डॉमा काही मोठा आहे. झाला बघ. तो बघ ना बोईसचा. जाने नाही दूंगा. अजून दरीम परायला पाहिजे तर मजा आली असती.
अरे 70च्या जालाला मावरा लागेल तुझा.
मग उलटा आता यो झालं दरींशी टाकू ना.
तुला तो
मग तो साईज एक नंबर आहे बोईसची, क्वालिटी आहे. तो बिजाय का वाटत आहे वर्ष आहे.
वर्षे.
तर मित्रांनो आता आपण अजून एक झोला टाकू बोईसचा. एकदम जवळ जवळ बोईस आहे, म्हणजे त्याच्या एवढा पण पाणी नाही, पण आहे जाम भाव आहे, म्हणजे बोईस जास्त आहे यार. सीन असा आहे का जाला अडकताना काय ना काय ना पाटतात. तरी बघू आपण जाला टाकून आपल्याला काय भेटतं या. दुसरा झोला घेऊ, मेंटली रेडी पोझिशन मध्ये तो त्यावेळी झोला टाकला. डुप्लिकेट पाला. हे बघा साईज बघा, साईज बघा, कल्प्यासारखी साईज आहे कल्प्या.
हा.
हे बघा साईज बघा. हो वारा बघा किती गेले वारा. हे बघा
मारा गेला.
समुद्र खवळलाय, बोल खवळलाय बोल <laughs> तू बोल.
आवडला.
<laughs> जाम आवाज येईल रे यार. आता पाणी पण आलं समोरचे,
पाणी आला.
पाणी आला आणि मोबाईल खिशात डायरेक्ट. तर मित्रांनो आता 3 वाजलेला आहेत. बोईस काय आपला जास्त जमा व्हायला नाही. बघा आवरात बोईस जमा होईल बोईस न. तर मित्रांनो आता आपण जो बोईसचा जाल बुरवलेला होता तर बघू त्याच्यात आपला काय भेटतंय. डोमी मी गवतील आणि याच्यानंतर आपण जाऊ शिंगाल्यांचा जाल उचलायला, त्याच्या बघू काय भेटतंय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि मजा घ्या.
2 hours later.
चला सुरुवात. चिंबोऱ्यांची आठवण आली म्हणून
तो आम्ही नाही कामं करून घेतलं.
तर अख्खा जाल वाटतं डोम्यांशी भरले.
आम्हीच बरं. चला आता आम्हाला डोक्यात पाहिजे. ते सोमनाथ कार पहिला.
ही बघा नुसती डोमी. हे असून ठेव. Gold fish, gold fish, gold fish बोलते.
काय तुझ्या तो आमची शाळा आपल्याला समजून नाही काय.
आणि मित्रांनो आपल्याला डोमीत लागलेले आहेत, फक्त याच्यात डोमीत लागणार आहे, दुसरा काय नाही लागणार. यो बघा मोठा झीट आलेला आहे, त्याच्यावर मोत्यांची माल
असली मोठं.
असली असली. आणि अशा प्रकारे जाला फार फार केलेली आहे.
यो डगर आहे, यो डगराचा भाग आहे.
निस्ता डोमा, निस्ता डोमा, कायचं डबल तर.
हे बघा बाजार आले बाजार. शिंगाली शिंगाली चिंबोरी डॉमा काय पाहिजे सांगा फक्त.
आता तर सोमनाथ पाय ठेव,
सांगा फक्त काय पाहिजे, पण मी देणार नाही. ए वर ना जरा पुढं.
पाय ठेव, पाय ठेव.
हा पाय ठेव त्याच्यावर जरा. सगळा दाखवता ये झोला आपल्याला काय काय भेटले. चिमणी एक चिमणा गवले, शिंगाले गवले आणि मोईस गवले आणि डोमी तर जामच गवल्यान. थांबा दाखवतो तुम्हाला. आणि आता आपलं जाल पण खपलेलं आहे. आता आपण जाल टाकू आणि दुसऱ्या जालावर जाऊ जाय ते आपण तो तीनचा पास टाकलाय ना त्या जाऊ, त्याच्या बघू आपल्या कधी शिंगाली गवले. मित्रांनो यो बघा आपल्या झोलन काय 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 गवलेलं. यो बघा, यो बघा आवरा भाव गवलेला. हे जाला बोरवलेलं त्याच्यानं. बोईची साईज एक नंबर आहे पण. यो बघा बोईस, बोईस डोमी आणि एक चिमणा पण होता काहीतरी. चिमणा पण भारी आहे. यो बघा चिमणा. शिंगाली पण मस्तच आहे ते बघा. सगळा मस्त बघा आवरा गोला.
चल लवकर.
हे मूर्ती सोडू का आपलं? हे बघा काय भेटले आपण खातो आपण, पण जाऊन ते सोडून देवीला. जिवंत आहे तर हे बघा जिवंत आहे,
ए आहे यो पोया तुझा.
गेलेला आहे. मित्रांनो आता आपण तीनचा जाल टाकलेला आहे ना, अरे काय गरम होते याच्या
बघूया काय येतोय का.
शिंगाली एकटाच शिराई
त्याच्या. आता ती जाला उचलो आपण, बघू हे झालं काय गवतंय.
मागायला पाहिजे होती शिंगाली जास्त.
लय आतमध्ये शाख्या गरम गरम वापा येतात, काय सांगू तुम्हाला.
पैसा कशी भरसो
बघूया मित्रांनो, ही गेम चेंजर झाला आपली, गेम चेंजर. काय शिंगाले ही बघा मित्रांनो, पहिली शिंगाली आलेली आहे शेऱ्यावरच.
यांची फाटली ना जरा.
खराब आहे ना, आता शिंगाली मस्त झाली दिसते.
डायलॉग मारतो, डायलॉग मारतो या. असं दाखवा हातान जेवण.
उतर तुझ्या मागे असू दे, तुझ्या पायान बियान घुसेल
ही बघा शिंगाली आलेली आहे. काम पच्चीस झालेला आहे मित्रांनो आपला.
तर जाल चांगला येईल.
आजा आजा शिंगाली, आजा आजा आजा. तर काही नाही. हा ते तिथे आहे तिथे.
त्या बघ दोन, त्या बघ तीन, हे ती चाल वर वर.
नाही नाही जाणार ना. काय लोक्या कंशी झाला मिळतस?
अरे यार या बघा.
हा एक गेली नाही.
नाही तिन्हीला.
लोक्याला सांग ना, लोक्या काय चीज आहे तो. नाही आईला तर नाही.
हे बघा मित्रांनो, घोळका बघा, घोळका कसा आहे, कसा आहे मित्रांनो.
ज्याला पारा ज्याला ना मग ही लागली घाबराला.
कार बघ कार एक पाय ठेवतो.
कला
शिंगाल्या भरपूर येड्या पुरा जाल भरला तर शिंगाल्यांशी एकट्याची धांदल काराची. एक सोडून एकट्याच जमा सदानवटी गाणं यालता ना, सदानवटीत गेलता आम्ही.
अजून एक आहे
एकच अशी पुरली ती त्यांनी दोन टप येलत एक असून खाली.
मला बापाला
हा बुरला गाणा.
त्या बघ काय हे उचल कुबडी कुबडी, थांब थांब थांब, त्याच्यावर यो पण त्याच्यावर देस, त्याच्यावर देस, त्याच्यावर देस, यो पण देस. बघा मित्रांनो, काम पाचशे झालेला आपला शिंगाली पातकर काम पाचशे झालेला आहे. बघा
गेला तुमचा या.
मित्रांनो, आवडली ना व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडले असेल तर पहिला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता.